बदलापूर लैंगिक प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांचा मुंबई पोलिसांकडून एन्काऊंटर. अक्षय यांच्या पहिल्या पत्नीने अक्षयवर येऊन पळताना केल्याची तक्रार केली होती. त्याचाच तपास करण्यासाठी अक्षयला तारोजा जेलमधून बदलापूर येथे नेण्यात येत होते. नेत असताना अक्षय शिंदेंनी पोलीस इन्स्पेक्टरची रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर दोन राऊंड फायर केल्यामुळे पोलीस इन्स्पेक्टर निलेश मोरे जखमी झाले. तिथेच असलेल्या दुसऱ्या पोलीस अधिकारींनी आत्मरक्षा करताना अक्षयला प्रत्युत्तर देत अक्षयवर राऊंड फायर केल्यामुळे अक्षय जखमी झाला. त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आले व उपचार चालू असतानाच तो गतप्राण झाला. अक्षयला गाडी सुद्धा चांगली चालवता येत नाही, तो बंदूक कसा चालवणार असा अर्थ सवाल अक्षयच्या आईने केला. प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारण्यात आले, हा एन्काऊंटर नसून हत्या असल्याचा आरोप अक्षयच्या आईने केला.
सांगितलं नाहीये, काही सांगितलं नाही आम्हाला.
नाही काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारा त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार?
तुम्ही ताब्यात घेणार आहात का? तुम्ही तुम्ही अक्षयची बॉडी ताब्यात घेणार आहात का?
बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवली येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवली येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसं बंदूक धरेल?
तुम्ही तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का? अक्षयचा मृतदेह तुम्ही
हम्म
पोलीस काहीच बोलले नाही
ताब्यात घेणार आहात का?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
आम्हाला, काही कळवले पण नाही.
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय मागणी आहे तुमची?
आणि याच्यात चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळेचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेले, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेले?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
तुझ्या आता हातात चिठ्ठी कसली काय?
हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
कॅमेरा कॅमेरा
ती पण
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझी, हा एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक.
कुठे कुठे भेटणार होते?
हा
कुठे भेटणार होते?
नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे काढले असतील, पोलीस लोकांनी गोळ्या मारल्या.
हे आम्हाला आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
एक एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा गोळी
हे होऊ
नाही नाही घेतलंय,
चालवली.
शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता, मध्ये गेला हसत खेळत
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की तो बोलला की मला चार पैसे रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघ
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेल हॉटेल मध्ये.
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का?
आता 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 आम्ही घेणार नाही.
काय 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 तुमची मागणी आहे?
जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोण को- हे कोणाला?
या घटनेला
या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
परंतु पोलीस आता अ, पोलीस चौकशी दरम्यान अ, अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्यावरून तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे दबावमध्ये हे दबावमध्ये हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
त्याला मारून त्याला मारून हे केलं.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
दबावामध्ये.
गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं.
हा.
गोळ्या कशा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता.
सिद्ध झालं नाही. हा चुकीचा गोष्ट आहे,
हा
नाही नाही
चुकीचा गोष्ट नाही,
चुकीचा आहे.
नाही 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 नाही, हे
नाही चुकीचं आहे.
नाही नाही,
खोटं गोष्ट आहे. नाही नाही, खोटं गोष्ट आहे. माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये.
बस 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 बस,
शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी बाबा मला सोडव.
शेवटचा बोल.
चला चला.
M K digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र चॅनलला.